ओम नमो पलसिद्धाय. श्री सिद्धेश्वरमाहत्म अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुनाथाय नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. ओम नमो जी विघ्नहरा स्वामी कृपेच्या सागरा, बुद्धिदाता तू ईश्वरा, गणाधीशा दीनबंधू. माये तुरे शारदे ए आदि रूपिणी तू माय, ब्रह्मादिका तुझे पाय, दुर्लभ्य गे जगन्माते. आता नमो गंगाधर दीनबंधू परमेश्वर, दीनानाथ जगदुद्धार अजरा अमर शिवजो. पूर्व अध्यायी कथन स्वामी मठ हो बांधून राहिले ते आनंदवनी, हेचे चरित्र हो झाले. कथा परिसया पुढे हो भवरोग दहन हो कल्याणकारक हे हो प्रभो स्वामीचे आख्यान. वाराणसी ते सोडून स्वामी गेले प्रयाग भुवनी, त्रिवेणीचे स्नान करुनी लिंगाचरण तेथे केले. नित्य नेमाते सारिले ध्यान त्यांनी वर्जिले, प्रयाग ताटे पाहिले बिंदू माधवा भेटले. सकळ तीर्थाचा तो नृप प्रयाग राव स्वस्वरूप, तेथे रुद्रेश्वर विश्वरूप रुद्र तरू हो शोभत असे. शिवयोगी स्वामी राव भक्त वत्सल प्रभो राव, अनाथनाथ कृपाळू तेथे राहिला तो नाथ. मठ तेथे हो बांधिला सिद्ध योग हो साधिला, स्वामी तेथे हो रमला पुण्यभूमी ती पाहुनी. गया क्षेत्रात ते हो गेले तेथे स्वामी हो राहिले, मठ बांधते हो झाले गये माझे स्वामी राव. क्षेत्रवासी सर्व तेथे नित्य येती दर्शनाते, मोठमोठे येती ज्ञाते प्रभो पायवंदनासी. योगी येती ब्रह्मज्ञानी आणि येती ते तत्वज्ञानी, ब्रह्मविद्येची कथनी करीती ते प्रभोपाशी. वेदांत शास्त्र ते पाहती योगी समुदयाची बैसती, मनाप्रती न मानती ऐसे समुदाय येती हो. समभूता ते पाहती उच्च नीच नेनती, सम दुःख सुख चित्ती निरपेक्ष योगेश्वर. कामक्रोधा ते जिंकुनी प्रभो पायी ते रमुनी, संतुष्ट ते अंतकरणी तपाचे गिरीवर. आणि येती ते व्याकरणी येती विद्वांसाच्या क्षणी, पाठक येती ते धावुनी स्वामी दर्शना तातडी. विप्रत संतुष्ट ते केले दान अपार दिले, ज्ञानी सर्व तोषविले ज्ञान कथुनी स्वामींनी. स्वामी तेथून निघाले प्रभो प्रयागा ते आले, दान तेथेही दिदले सुखी केले क्षेत्रवासी. फिरवूनी आले आनंदवनी कृपाळू तो मोक्षदानी, विश्वनाथाचे भेटुनी स्वामी तेथून निघाले. द्वादश लिंग ते पाहिले बद्रीनाथा ते भेटले, केदाराप्रती प्रभो गेले बद्रिकाश्रमी राहिले हो. ऋषी समुदाय भेटले सन्मानुनी बैसविले, स्वामी प्रती त्यांनी नेले शास्त्र वेदांत काढिली हो. फार झाला हो संवाद तेथे झाला हो आनंद, संतोषले ब्रह्मवृंद प्रभो भाषणी वेदांत. स्वामी तेथे हो बैसले रम्य स्थान ते पाहिले, ध्यानस्थ तेथे राहिले काही एक दिन सिद्धराव.
ध्यान वर्जिले त्यांनी शिवयोगी ते हो ज्ञानी. मठ स्थापिला ते स्थानी गेले नारायणापाशी. नारायणा ते भेटून स्वामी निघाले तेथून. मंदाकिनीचे ते स्नान करुनी आले हरिद्वारा. तेथे भेटले तापसी ज्ञान कथिले त्यांसी. सुखी केले योग्यांसी योग करुनी दाखविला. तापसी ते संतोषले योग बळे ते हो झाले. प्रभो पाय हो वंदिले सिद्धरायाचे तयस्थानी. स्वामी तेथून निघाले कुरुक्षेत्रा ते आले. स्नान तीर्थी तेथे केले लिंगाचरण करीनाथ. त्रयदिन ते स्थानी राहिले हो मोक्षदानी. तेथील ते तापस येऊनी भेटले हो स्वामी प्रती. तीर्थवासी अनेक आले प्रभोराया ते भेटले. योगेश्वर तेथे झाले स्वामी दर्शने करून. सकळ तापस समुदायमध्ये शोभे स्वामी राय. ज्ञान कथिती योगीराव अपरोक्ष सर्वाप्रती. राजयोग कोणा प्रती कोणा मुद्रा त्या सांगती. प्राण ब्रह्मरंती नेती स्वामी कृपे करुणी. अधिकार हो पाहून स्वामी सांगती त्या लागून. सिद्धयोगाची रहणी सांगती हो प्रौढाप्रती. स्वामीचे तेथे स्तवन करीते झाले तपोधन. म्हणती स्वामी हो पावन केले आम्हा दिनाप्रती. मार्ग हा हो दाविला ब्रह्म घाला निरसला. अविद्येचा होता घाला दूर केला स्वामी तुम्ही. हिना दिना ते पावन करीसी तू कृपागण. तुझे घेता दर्शन भव व्यथा हो हरती. तुम्ही भ्रमण करिता लोकहितास्तव ताता. मृडा मार्गा ते लाविता कृपा दृष्टी करोनी. धातू मूर्ती त्या पावन करीती काले हो करून. स्वामी साधूजन पावन करीसी तात्काळ. गंगा पुण्य ही पावनी करीत असे पापाहानी. चंद्र तो तापनाशुनी कल्पवृक्ष हरिदैन्याते. स्वामी तुमच्या दर्शनाते तुटले आमुचे बंधन. तुमचे होता स्मरण फार तरले योगी राया. गंगा आदी तीर्थे देवा पावन करीती कृपाळुवा. तीर्थाप्रती प्रभो देवा पावन तुम्ही करिता हो. गर्व आम्हा प्रती होता भ्रमलो होतो आम्ही ताता. माया निरसुनी आता देही देवत्वा दाविला. अज्ञानाने जग भुलले भव प्रवाही पडले. मुन्नी पाय अंतरले सर्वज्ञारे प्रभो राया. स्वामी तुझ्या उपकारा नाही प्रभो पारावारा. उतराई रे दातारा कोणे गुणे तुझ्या व्हावे. तुम्ही ज्ञानाचे भांडार तुम्ही मोक्षाचे आगर तुम्ही सुखाचे सागर तपाचा तू गिरी देवा. योगी यांचे तू जीवन ब्रह्मवेता तू सर्वज्ञ. ब्रह्मांडाचे राज्य तृण तुम्हा प्रती वाटे देवा. देवा सकळ हो सिद्धी अनेक कल्याण नव निधी. पायी तुझ्या कृपानिधी लोळंगती योगी राया. वेदशास्त्राचे गुह्य रे जाणूनी तू निवांतरे. कर्मयोग ज्ञान मार्ग रे सकळ जाणीसी तू प्रभो. परिपूर्ण तू आहेसी काय स्तवावे तुझसी. काढवाती त्या रवीसी काय संतोष होईल.
पिपीलिका म्हणे मी हो समुद्र तो ग्रासीन हो, प्रभो कैसे घडेल हो तैसे स्तवन आमुचे. मूषक ते हो जाऊन आकाश येईल पाहून, हे कैसे घडे जाण तैसे स्तवन आमुचे. शिवयोगी तू उदार तुझा ब्रह्मांडा आधार, चालविता हो व्यापार इच्छे मात्रे करुनिया. तापसांनी स्तवन केले प्रभो पाया ते लागले, लोटांगण हो घातले स्वामी प्रती ते धवा. सर्वाप्रती आशीर्वचन देते झाले कृपाघन, तुम्हा झाले पूर्ण ज्ञान तुम्हा झाली ब्रह्मप्राप्ती. चहू देहाचे ज्ञान झाले तुम्हारे कारण, तुमचे हो समाधान झाले आता स्वस्थ रहा. स्वामींचे ते हो भाषण अमृतातुल्य हो मानून, हर्षले ते योगीजन ब्रह्मानंद डुलती. स्वामी वदले त्याहांसी आम्ही जातो रे देशासी, ऐसे एकूल मानसी चिंतातूर सर्व झाले. तपोधन बोलती स्वस्थ रहा कृपामूर्ती, तुमचे दास्य गुरुमूर्ती करू आम्ही सर्वत्र. स्वामी वदले त्याहासी आम्हा जाणे रे त्वरेसे, परतून येऊ तुम्हापाशी स्वस्थ तुम्ही हो असावे. सर्वत्रांनी परिसून करीते झाले हो पूजन, गंध धूप निरंजन ओवाळी ते प्रभो प्रती. कंदमुळे हो आणून समर्पली प्रभोचरणी, स्वामींनी ती सर्व लागुनी प्रसाद वाटून दिला. अमृतातुल्य फळ ते निरंजना ते दुर्लभ्य ते, सर्वत्रांनी भक्षिले ते स्वामींनीही भक्षिले. योगी यांचा समुदायमध्ये शोभे सिद्धराव, गणा माझी कृपाळू विघ्न हर जेवी शोभत असे. देवा माझे सहस्रनयन शोभे जैसा तो प्रवीण, दे जेवी दत्त निरंजन योगिया माझी शोभत. नक्षत्रा माझे चंद्र तो शोभत असे गगनी तो, तेवी शिवयोगी स्वामी तो शोभत असे तयस्थानी. आता तेथून या प्रयाण करील तो कृपाघन, ते कथा हो पुण्य पावन परिसा श्रोते पुढे. पुढले अध्यायी ती कथा हरे भव जन भव जन भव व्यथा, प्रेमयुक्त श्रोतनाथा परिसा म्हणे लक्ष्मणा. इति श्री सिद्धेश्वर महात्म्य वर्णो नाम तृतीयोऽध्याय संपूर्णमस्तु. झालेली सेवा सिद्धाच्या चरणी समर्पित. ओम नमो पलसिद्धाय. धन्यवाद मंडळी.